नमस्कार, अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मिक्स डाळीचे सांडगे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. तर अगदी वाटीने मोजून घ्यायचे. याच वाटीने आपण आता 1 वाटी मूग डाळ घेणार आहोत. मूग डाळीनंतर आता आपण 1 वाटी चण्याची डाळ घ्यायची. तर एकाच वाटीने आपण सर्व डाळी मोजून घेतलेल्या आहेत. आता ह्या डाळी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. एक 3 ते 4 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात, म्हणजे त्याला पावडरी वगैरे लागलेल्या असतात त्या निघून जातात. हे बघा, 3 ते 4 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता ह्या डाळीमध्ये भरपूर पाणी घालायचे आणि 6 ते 7 तास आपल्याला भिजवून घ्यायच्यात. तर हे बघा, 6 ते 7 तासानंतर डाळी छान भिजलेल्या आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत आणि लगेच आपण मिक्सरला वाटून घ्यायच्यात. तर थोडंसं रवाळ असं पीठ हे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर हे बघा, एकदम बारीक हे वाटायचं नाही. याच ऐवजी तुम्हाला जर सांडगे डाळीचे पिठाचे करायचे असतील तर तुम्ही स्वच्छ डाळी पुसायच्या आणि हे पीठ रवाळ असं दळून आणून याचे सांडगे करू शकता. तर इथे मी आता लसूण, जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे वाटून आपल्याला या डाळीमध्ये घालायचे, म्हणजे सांडग्याला आपल्या मस्त टेस्ट येते. 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, हळद घालायची 1 चमचा, थोडासा हिंग घालायचा आहे. चवीनुसार आपण याच्यामध्ये आता मीठ घालून घेणार आहोत. 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि ओवाही हातावर चोळून असा घालायचा आहे. तर आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताची आग होऊ नये म्हणून तुम्हाला जर कॅरी बॅग हाताला लावायची असेल तरीही लावू शकता, म्हणजे हाताची आग होणार नाही. तर आता हे सांडगे आपण पारंपरिक पद्धतीनेही करू शकता किंवा असं कॅरी बॅगमध्ये एका फुलपात्रामध्ये कॅरी बॅग ठेवायची आणि त्याच्यात चमच्यानी पीठ भरायचं. तर हे बघा, पिशवीत असं भरून घेतलेलं आहे आणि या पिशवीला आता कोपऱ्यात थोडंसं कट करून घ्यायचं आणि हे बघा, हे सुरीने असे सांडगे काढू शकता, कारण ज्यांना कोणाला हाताची आग होत असेल तर अशा पद्धतीने सांडगे केले तर अगदी पटापटही होतील. तर ताटाला तेल लावून घ्यायचे आणि मी तुम्हाला आता पारंपरिक पद्धतीने हे सांडगे दाखवते. तर हे बघा, हाताने हे सांडगे असे करू शकता.
तर हे पूर्ण मी दोन्ही ताटाला तेल लावून घेतलं होतं आणि ताटामध्ये असे सांडगे करून घेतलेले आहेत. लगेच आपल्याला उन्हात ठेवायची गरज नाही, एक दिवस सावलीलाच आपण हे ठेवणार आहोत. तर हे बघा, 2 दिवसानंतर छान सांडगे वाळलेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत.